बातमी पुण्यातून. पालखी सोहळ्यानिमित्त पुण्यामध्ये वाहतुकीत बदल केले गेले. पालखी मार्गावरील मुख्य रस्ते हे रविवारी बंद असतील. तर वाहतुकीमध्ये बदल केलेले आहेत. पुण्यामध्ये पालखी पोहोचताच एकीकडे ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आणि नंतर तुकाराम महाराज यांची पालखी पुण्यात पोहोचेल. त्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये वाहतुकीत काही बदल केले गेलेत. काही रस्ते हे बंद राहतील, काही रस्त्यांवरील वाहतूक ही पर्यायी मार्गाने वळवली जाईल. पुण्यामध्ये पालखी आल्यानंतर मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदायातील अनेक वारकरी या ठिकाणी पोहोचतात, पुण्यात पोहोचतात. त्यावेळेस प्रचंड गर्दी होत असते आणि अशा वेळेस पुण्यातील काही मार्गांमध्ये बदल केले जातात. तर कोणते रस्ते बंद राहतील, कसे वाहतुकीत बदल केलेले आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. गणेश खिंड रस्ता हा बंद असेल, सोबतच FC महाविद्यालय रस्ता हा सुद्धा बंद असेल. फर्ग्युसन कॉलेजचा हा रस्ता तो बंद असेल. बाजारपेठेतील लक्ष्मी रस्ता हा सुद्धा वाहतुकीसाठी बंद असेल. टिळक रस्ता सोबतच शास्त्री रस्ता हे रस्ते वाहतुकीसाठी बंद असतील. तर पुण्यामध्ये पालखीचं आगमन झाल्यानंतर पुण्यातील हे रस्ते वाहतुकीसाठी बंद असतील.